विश्ववंदनीय विश्वगुरु महाकारुणिक तथागत गौतम Buddha, भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानव, सर्व महामाता यांच्या विचारांना अभिवादन करून काल शुद्धोधनाचा पुरोहित राजपुत्राला संसारामध्ये रमण्यासाठी अनेक उदाहरणं देऊन, अनेक राजांचे उदाहरणं देऊन स्त्रियामध्ये <clears throat> रममाण होण्यासाठी या राजपुत्राला <clears throat> उत्तेजित करण्याचा प्रयत्न करतो. राजपुत्र तो अतिशय शांतपणाने ऐकतो आणि आता राजपुत्र काय उत्तर देतो ते आज आपणाला बघायचं आहे. प्रकरण 12, राजपुत्राचे महामंत्र्यास उत्तर. पवित्र परंपरेने समर्थलेली व योग्य वाटणारी महामंत्र्याची ही वचने ऐकून मेघगर्जनासारख्या आपल्या आवाजात राजपुत्राने उत्तर दिले, माझ्याबद्दलचा स्नेहभाव व्यक्त करणारी तुमची ही भाषा तुम्हालाच योग्य आहे, परंतु तुमची चूक कुठे होत आहे हे मी तुम्हाला पटवून देईन. मी ऐहिक विषयाची अवहेलना करत नाही. सर्व सृष्टीतील प्राणी मात्र त्यात गुरफटलेला आहे हे मला माहीत आहे, पण हे सर्व जग अनित्य आहे याची जाणीवही असल्यामुळे माझे मन त्यामध्ये रमत नाही. जरी हे स्त्री सौंदर्य कायम राहणारे असले तरीही विषय भोगातच आनंद मानून राहणे सुज्ञ माणसाला शोभणारे नाही. आणि जरी तुम्ही म्हणत असले की थोर महात्मे सुद्धा विषय वासनाला बळी पडले तरी त्यांच्या या उदाहरणाला प्रमाण मानता येणार नाही, कारण त्यामुळे शेवटी त्यांचा नाशच झालेला आहे. तर ते सगळं उदाहरण, सगळे उदाहरणं ऐकते, त्याच्या सगळ्या गोष्टी ऐकते आणि ते ऐकल्यानंतर राजपुत्र असे शांत पण जरासे उंच आवाजामध्ये त्याला म्हणतात की माझ्याबद्दल जे तुमच्या मनामध्ये जो काही स्नेहभाव आहे ते तुम्हाला योग्यच आहे, पण तुमची चूक कुठं होत आहे हे मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हे जे मागचं प्रकरण आणि त्याचं जे उत्तर आहे हे काय म्हणता येईल त्याला, शब्द मागच्या याच्यामध्ये आपण शब्दछल बघितलेला आहे, वर्णन बघितलेलं आहे आणि याच्यामध्ये त्याला उत्तर राजपुत्र कशा प्रकारे देत आहे हे आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करत आहोत. दुसरा अर्थ असाच होतो की समोरचा माणूस या शब्दछलामध्ये, शब्द सौंदर्यामध्ये आपणाला कितीही मोहून टाकण्याचा प्रयत्न करीत असला तरी योग्य माणसांनी त्या शब्दछलामधून कसं बाहेर निघावं याचं उदाहरण म्हणजे हे राजपुत्राचं उत्तर आहे. तर हा उत्तर आता कशा रीतीनं देतो बघा. आणि उत्तर देतानाही सिद्धार्थाचं अगदी बालपणापासून एखादं बोलणं आहे, ते बोलणं कसं आहे, ठाम आहे. ते बोलणं कसं आहे, कोणावर टीका न करता आहे. बोलणं ठाम आहे, अगदी व्यवस्थित आहे, पण समोरच्याला अगदी राग येणार नाही. ठामपणे कसं सांगायचं हे आपणाला या सिद्धार्थाकडून गुण लक्षात घ्यायला पाहिजे. याही ठिकाणी तो काय म्हणतो, त्याला राग, तुमची भाषा योग्य आहे, अतिशय चांगली आहे, परंतु तुम्ही कुठं चुकत आहात हे मी तुम्हाला सांगून देण्याचा प्रयत्न करीत आहे. पुन्हा असंही तो म्हणतो की स्त्री सुख असेल किंवा ऐहिक सुख असेल, हे जे भौतिक सुख आहे याची मी अवहेलना करत नाही, हे जीवनामध्ये पाहिजे, त्यांना मी नाकारत नाही, परंतु त्याच्यामध्येच सारखं गुरफटून राहणे हे मला आवडत नाही. आणि तुम्ही जे काही महापुरुषांचे उदाहरणं दिलेले आहेत त्यांना क्षणिक आनंद भेटला असेल, परंतु त्यांचा तो पूर्ण इतिहास बघत असताना असं लक्षात येईल की त्यांचा शेवट कुठंतरी नाशवंतामध्ये झालेला आहे. आणि एखाद्या वेळी मी असंही मान्य केलं की स्त्री सौंदर्य हे कायम आहे, ते कायमच राहणार आहे, असं जरी असलं तरी मी त्याच्यामध्ये रमणारा, कायमचा रमणारा नाही, असं तो उत्तर त्या महामंत्र्यांना देतो. जिथे सर्वनाश आहे किंवा जिथे ऐहिक विषयाचा मोह आहे अथवा जिथे आत्मसंयमनाचा अभाव आहे, अशा ठिकाणी खरी महानता असूच शकत नाही. काय म्हणतो की ज्या ठिकाणी सर्वनाश आहे तिथे नेहमीच ऐहिक सुखाचा मोह आहे आणि आत्मसंयमनाचा अभाव आहे, अशा ठिकाणी खरी महानता असूच शकत नाही. की आत्मसंयमन, माणूस बाहेरचं युद्ध जिंकू शकते, बाहेरच्या शत्रूशी मुकाबला करू शकते, खरी अडचण होते आपल्या घरातल्याच माणसाशी मुकाबला करणे.
बाहेरच्या माणसाशी आपण लढू शकतो, संघर्ष करू शकतो, परंतु घरातल्या माणसाशी, ते आपल्या जवळचे असतील किंवा आपण ज्यांना मानतो त्या माणसाशी ते आवडीचे असतील तर त्या माणसाशी सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि हे सर्व करत असताना सर्वात महत्त्वाची जर गोष्ट कोणती असेल की तुमचा स्वतःवरचा विजय हा अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला दुसऱ्यांचे दोष दाखवता येतील, पण स्वतःचा दोष किंवा माझ्यामध्ये काय कमतरता आहे हे तुम्हाला शोधून काढणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि जो स्वतःवर विजय मिळवतो त्याच्यासारखा महान कोणीही नाही, असं सिद्धार्थ म्हणतात. आणि पुन्हा अनेक महात्मे, आता याचं उदाहरण जर तुम्ही बघितलं ययातीचं, ययाती हा सतत म्हणजे त्याच्या 20व्या वर्षापासून ते अगदी वार्धक्यापर्यंत तो स्त्री सौंदर्यामध्ये रमलेला होता. मग अगदी अगदी शेवटचं वार्धक्य आलेलं आहे, शेवटचं वार्धक्य आलेलं आहे, अशा वेळेसही त्याला वाटते की या स्त्री सुखामध्येच रमावं, पण काय करावं. मग अशा वेळेस त्याचा जो मुलगा असतो तो मुलगा त्या राजाला म्हणतो, आपल्या वडिलाला म्हणतो की बाबा माझं आयुष्य तुम्ही घ्या, तुमचं आयुष्य मला द्या. आणि तो एवढा त्या स्त्री सुखामध्ये मग्न असतो की ययाती आपल्या त्या कल्पनेमध्ये आपल्या मुलाचं आयुष्य स्वतः घेतो, आपलं आयुष्य मुलाला देतो. म्हणजे मुलगा म्हातारा होतो, तो तरुण होतो, पण हे जेव्हा आदला बदल होते तेव्हा मात्र त्याला चूक कळते की हे मी काय केलं, माझं वडिलांचं काम काय आहे, आपण काय इथं फक्त सुखासाठी आलेलो आहोत का? ही जेव्हा चूक कळते, पण हे केव्हा, जेव्हा सर्वस्वी जीवनाचा नाश होतो तेव्हा अशा चुका लक्षात येऊन काही उपयोगाचं नाही. स्वतःची चूक केव्हा लक्षात येणं आहे हे फार महत्त्वाचं आहे. आपण अजून असं म्हणता की स्त्रियाशी वर करणी प्रेम करून वागावे, असे जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा ते वर करणी प्रेम जरी आदरपूर्वक असले तरी त्याची मला गोडी वाटत नाही. आपण असं म्हणता की वर करणी कोणाची स्तुती करा, आपण बरंच असं बोलता बोलता घरामध्ये म्हणतो, अरे पटत नाही ना, वर करणी दाखव ना की माझं तू मला स्वभाव फार आवडतो, असा आवडतो, वर करणी दाखवायचं आणि चालत राहायचं. तर सिद्धार्थ असं म्हणतात की मला हेही पटत नाही, जे मनात आहे तेच बाहेर आहे. जेव्हा खरेपण नसेल तिथे स्त्रीची इच्छा पूर्ती करण्यात मला मुळीच आवडणार नाही. जर माणसाचे मन जर संयोगात नसेल त्या संयोगाचा धिक्कार असो असेच मी म्हणेन. आता बऱ्याच वेळेस काय होतो, हा प्रकार जास्ती करून एखाद्या नवीन लग्न झालेलं आहे आणि काय आहे, मुलाचं किंवा मुलीचं आधीच दुसरीकडे प्रकरण चालू आहे. आई वडील काय करतात की बाबा ते सुटण्यासाठी ते लग्न लावून देतात, म्हणजे ती मागची पिढा त्याची निघून जावावी. आणि मग हे लग्न झाल्यानंतर मग आई वडील समजावून सांगतात मुलाला किंवा मागचं सगळं विसरून जा बरं, बरं ते जरी असलं तर वर करणी चांगलं आहे, पत्नी किंवा आपला पती चांगला आहे असं दाखवण्याचा तू प्रयत्न कर. तेव्हा सिद्धार्थ असं म्हणतात की या वरकरणी याच्यामध्ये मला काही गोडी नाही आहे. हे जेव्हा पती आणि पत्नी ज्यांचा जेव्हा एकमेकावर विश्वास असेल त्याच नात्याला खरा अर्थ आहे, अन्यथा नाही. जिथे खरेपणा नसेल त्या ठिकाणी स्त्रीची इच्छा पूर्ती करण्यातही मला मुळीच आवडणार नाही. जर माणसाचे मन त्या संयोगाचा नसेल तर त्या संयोगाचा मी धिक्कार करतो. अशा खोटेपणाचा मी काय करतो, धिक्कार करतो. जिथे मन विषयाधीन झालेले आहे, जिथे मिथ्यावर विश्वास असेल, असीम अशक्य असेल, जिथे विषयवस्तीचे दोष न पाहणारे मन असेल, तर मग अशी स्वतःची वंचना करून घेण्यात काय अर्थ आहे. या ठिकाणी एक उदाहरण असं सांगितलेलं आहे सिद्धार्थांनी, किंवा सिद्धार्थ जेव्हा Buddha होतात त्यावेळेचं एक उदाहरण अशी सुंदर सांगितलेलं आहे त्यांनी की आकर्षण आणि प्रेम म्हणजे काय. त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा एक सुंदर आता गुलाबाचं फूल आहे, एक झाड आहे, त्या झाडावर गुलाबाचं फूल आलेलं आहे आणि ते बघून मला फूल इतकं टवटवीत आहे, छान आहे आणि मला वाटलं अरे खूप आहे, मला त्याच्याबद्दल मोह निर्माण झालेला आहे. मी काय केलं, गेलो आणि त्या फुलाला तोडलं, त्याचा वास घेतला, सुगंध घेतला, नंतर कुस्करून टाकलं. हे झालेलं आहे आकर्षण. आज मुलं मुली या ठराविक काळामध्ये या आकर्षणापोटी स्वतःचं जीवनाचा उद्ध्वस्त करत आहे. आणि प्रेम म्हणजे काय, अरे ते फुल चांगलं आहे ना, मग ते फुल त्याच झाडावर कसं टिकेल, तो जास्ती दिवस कसा राहील, याच्यासाठी त्याची काळजी घेणे म्हणजे त्याच्या समोरच्या माणसाच्या सुखदुःखाची काळजी घेणे म्हणजे प्रेम आहे, असं सिद्धार्थ त्या ठिकाणी समजावून सांगतात. आणि विषय वासनेचे बळी जर एकमेकांची फसवणूक करू लागले तर ते पुरुष स्त्रियांनी त्यांच्याकडे बघावे यासाठी अपात्र नाहीत काय? आणि ज्या स्त्रिया या योग्यतेच्या नाहीत काय? त्यांच्याकडे पुरुषांनी बघू सुद्धा नाही, एकमेकाकडे पाहण्यासही अपात्र आहेत, असंच नाही का? मग पुन्हा अजून प्रश्न करतात की ज्या स्त्री पुरुषामध्ये एकमेकामध्ये आपुलकीची भावना नाही, प्रेमाची भावना नाही, एकमेकामध्ये विश्वास नाही, अशा स्त्री पुरुषांनी एकमेकाकडे बघण्यात काय फायदा आहे, एका ठिकाणी राहण्यात काय फायदा आहे, ते अपात्र नाहीत का? कारण या गोष्टी अशाच आहेत. मला खात्री आहे की अशा नीच विषयभोगाच्या कुमार्गाकडे तुम्ही मला घेऊन जाणार नाही. म्हणून मला तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुम्ही जे काही उदाहरणं दिलेले आहेत ते उदाहरणं मला पटत नाहीत आणि अशा कुमार्गाकडे तुम्ही नेणार नाही. राजपुत्राच्या या दृढ संकल्पाने उदाई निरुत्तर झाला. त्यांनी ही सर्व हकीकत त्याच्या पित्याला म्हणजे राजा शुद्धोधनाला निवेदन केली. आपल्या पुत्राचे मन सर्व प्रकारच्या विषयभोगापासून परावर्त असल्याचे जेव्हा शुद्धोधनास समजले, त्याला त्या संबंध रात्री झोप लागली नाही. हृदयात बाण रुतलेल्या हत्तीसारखा तो विव्हळत होता. महामंत्र्याला त्यांनी निरुत्तर केलं वेगवेगळ्या गोष्टी सांगून. मग तो महामंत्री शुद्धोधनाकडे आला आणि शुद्धोधनाची काळजी अजून वाढली की आता आपला मुलगा संसारात रमणारा नाही. जसं एखाद्या हत्तीच्या शरीरामध्ये बाण घुसतो, ज्या वेदना होतात त्याला, त्या वेदनेमुळे त्याला झोप येत नाही, तसंच शुद्धोधनाला आपल्या या मुलाच्या काळजीमुळे, मुलाच्या चिंतेमुळे त्यांना झोप येत नाही. राजपुत्र सिद्धार्थाला भोगमय जीवनाच्या सुखाकडे आकर्षित करण्याचा मार्ग शोधण्यासाठी व त्याच्या जीवनाचा ज्या प्रकारची कलाटणी मिळवण्याचा संभव होता त्यापासून त्याला प्रवृत्त करण्यासाठी राजा शुद्धोधनाने आपल्या मंत्र्यासह विचार करण्यात पुष्कळ वेळ खर्च केला. पण आतापर्यंत योजलेल्या उपायाखेरीज दुसरा कोणताही उपाय त्यांना सुचला नाही. एखाद्या पुरुषाला जो महान असेल, खूप मोठा असेल आणि त्याला जर खाली घ्यायचं असेल तर त्याला काय करावं लागते? संस्कारहीन किंवा तशा भावना कराव्या लागतात. परंतु सिद्धार्थ तिथं कुठेही रमला नाही. आणि मग शुद्धोधन किंवा त्या सगळ्या मंत्रिमंडळाला वाटलं की आपण हे जे काही उपाययोजना केलेल्या आहेत या उपाययोजनामध्ये कुठेही सिद्धार्थ गुरफटत नाही, आता काय करावं?
आणि त्या ज्यांच्या पुष्पमाळा आणि अलंकार व्यक्त ठरले, ज्यांचे हावभाव व लाडीगोडी निष्फळ ठरली, असे आपले रतिभाव हृदयात लपून ठेवलेल्या त्या युवतीचे ते अंतपूर विसर्जित करण्यात आले. मग ज्या काही स्त्रिया सौंदर्यवती त्या ठिकाणी आणल्या होत्या त्या सर्व स्त्रियांचं काही उपयोग होत नाही असं जेव्हा शुद्धोधनाच्या लक्षात आलं तेव्हा त्या स्त्रियांना त्यांनी काय केलं, त्यांच्या त्यांच्या घरी पाठवून दिलेलं आहे. तर असा हा सिद्धार्थ आणि याचंच एक उदाहरण म्हणजे आजच्या आधुनिक काळामध्ये आपल्याला बाबासाहेबाकडे बघता येईल. बाबासाहेब काय म्हणतात की लोक मला भीतात, माझा विरोधक सुद्धा मला भीतात. का भीतात? मी जगामधला सर्वात विद्वान आहे म्हणून मला भीतात का? मी फार मोठा तत्वज्ञानी आहे म्हणून भीतात का? तसं नाही. या जगामध्ये एकाहून एक शिकलेले माणसं आहेत, खूप विद्वान आहेत, मग मला का भीतात? तर माझ्या एवढा मला त्याचा अभिमान आहे, मला त्याचा गर्व आहे की माझं चारित्र्य अतिशय शुद्ध आहे. विरोधक सुद्धा चारित्र्याविषयी माझ्यावर टीका करू शकत नाही असं आंबेडकर ठामपणे म्हणतात. ही चारित्र्यता आंबेडकरांकडे कोणाजवळून आलेली आहे? ती बुद्धाकडून आलेली आहे, कारण त्यांनी लहानपणीच त्यांचं ते चारित्र्य वाचलं होतं. तर असे गुण आपण आपल्या भावी पिढीमध्ये, आपल्या मुला मुलीमध्ये हे गुण त्यांच्यामध्ये पेरण्याचं काम, ते रुजवण्याचं काम त्यांच्या पालकांचं आहे. असो. पुढे आता शाक्य संघात प्रवेश. शाक्याचा स्वतःचा एक संघ होता. वयाची 20 वर्ष झाल्यावर प्रत्येक शाक्य तरुणाला संघाची दीक्षा घ्यावी लागत असे. संघाचे सभासद व्हावे लागे. सिद्धार्थ गौतमाला 20 वर्ष पूर्ण झाली होती. संघाची दीक्षा घेऊन त्याचे सभासद होण्यास ते योग्य असे वय होते. शाक्याचे एक सभागृह होते, त्याला ते संथागार म्हणत. ते कपिलवस्तू नगरात होते. संघाच्या सभाही या संथागारात होत असत. सिद्धार्थाला शाक्य संघाची दीक्षा देण्याच्या हेतूने शुद्धोधनाने शाक्याच्या पुरोहिताला संघाची सभा बोलवण्यास सांगितली. त्यानुसार कपिलवस्तू येथील शाक्याच्या संथागारात संघाची सभा झाली. सिद्धार्थाला संघाचे सभासद करून घ्यावे म्हणून पुरोहिताने संघाच्या सभेत ठराव मांडला.
मग आता हा जरी राजा असला, त्याची पद्धत, शुद्धोधन जरी राजा असला तरी त्यांचा एक संघ होता आणि या संघामध्ये ज्यांचं वय 20 वर्ष झालेले आहे अशा प्रत्येक तरुणाला या संघामध्ये प्रवेश मिळत असे, तरुणीला नाही, तरुणांना. आणि त्या संघाची त्यांना दीक्षा घ्यावी लागत असे. मग त्याचा तो सभासद, मग त्याच्या काही अटी होत्या. ती अट म्हणजे कोणती, की त्याचं वय वर्ष 20 पूर्ण झालं पाहिजे. या शाक्य लोकांचं एक सभागृह होतं, त्याला संथागार म्हणतात. जसं आता आपण वेगवेगळे सभागृह, तर त्या काळी त्याला काय म्हणायचं, संथागार असं म्हणत होते. आणि या संथागाराचा एक नियम असा होता की समजा एखादा वक्ता किंवा पाहुणा जर कोणी बोलत असेल तर ते पणे शांतपणे अगोदर ऐकून घ्यायचं आणि श्रोत्यामध्ये जर कोणाला प्रश्न निर्माण झाले असतील तर त्याचं बोलणं झाल्यानंतर मला एक प्रश्न विचारायचा आहे किंवा माझे मत मांडायचं आहे असं विचारून त्या ठिकाणी बोलावं लागत असे. हे संथागाराचे नियम होते. आजच्यासारखं जसं आपण संसदेमध्ये बघतो, एकच उठते एक करते, त्याला सभागृह म्हणायचं का, हे आपण लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. मग शुद्धोधन हा राजा असला तरी सर्व सभासदाच्या वतीने याला तिथे प्रवेश द्यायचा होता. म्हणून शुद्धोधनाने आपल्या पुरोहिताला सांगितले की सर्व शाक्य लोकांची सभा घ्यायची आहे, तशी तुम्ही सूचना द्या. तेव्हा शाक्याचा सेनापती आपल्या जागेवरून उठून उभा राहिला. संघाला उद्देशून त्यांनी पुढील प्रमाणे भाषण केले. शाक्य वंशातील शुद्धोधनाच्या कुळात जन्मलेला सिद्धार्थ गौतम संघाचा सभासद होऊ इच्छितो. त्याचे वय 20 वर्षाचे असून तो सर्व दृष्टीने या संघास सदस्य होण्यास पात्र आहे, म्हणून त्याला या संघाचे सदस्य करून घ्यावे असे मी सूचितो. या प्रस्तावाच्या विरुद्ध असणाऱ्याने आपले मत व्यक्त करावे. झाली सभा सुरू झाली. सेनापतीने प्रस्ताव मांडला. काय मांडला की बाबा शुद्धोधन राजाचा जो मुलगा आहे गौतम, तो आता पात्र झालेला आहे आणि त्याला सभासदत्व द्यायचं का, आपलं मत काय आहे? या सूचनेविरुद्ध कोणीही काही बोलले नाही. सेनापती पुन्हा म्हणाला, मी दुसऱ्यांदा सांगतो, जे कोणी या ठरावाच्या विरुद्ध असतील त्यांनी बोलावे. ठरावाविरुद्ध बोलण्यास कोणीही उभे राहिले नाही. सेनापतीने पुन्हा म्हटले, मी तिसऱ्यांदा सांगतो की कोणी या ठरावाविरुद्ध असतील त्यांनी बोलावे.
तिसऱ्या वेळी सुद्धा कोणी ठरावाविरुद्ध बोलले नाही. शाक्याचा असा नियम होता, एखाद्या ठरावाशिवाय त्यांच्या संघात कोणतीही चर्चा होऊ शकत नाही. कोणताही ठराव 3 वेळा समंत झाल्याशिवाय तो समंत झाला असे जाहीर करता येत नाही. सेनापतीने मांडलेला ठराव 3 वेळा बिनविरोध समन झाल्यामुळे सिद्धार्थाचा शाक्य संघात अंतर्भाव करून तो संघाचा सदस्य असल्याचा जाहीर केले. तदनंतर शाक्याचा पुरोहित उभा राहिला व त्यांनी सिद्धार्थाला आपल्या जागी उभे राहावयास सांगितले. सिद्धार्थाला उद्देशून तो म्हणाला, तुम्हाला सभासद घेऊन संघाने तुमचा बहुमान केला, हे तुम्हाला मान्य आहे का? होय महाराज, सिद्धार्थ म्हणाला. संघाच्या सभासदत्वाची बंधने तुम्हाला ठाऊक आहेत का? नाही महाराज, परंतु ती जाणून घेतल्याने मी आनंदी होईल, सिद्धार्थ म्हणाला. पुरोहितांनी म्हणाले, प्रथम मी तुम्हाला संघाच्या सभासदाची कर्तव्ये काय आहेत ती सांगतो, असे म्हणून पुरोहित त्याला संघाच्या सभासदाची एक एक कर्तव्य सांगू लागला. काय होतं बघा, ही जी राजेशाही किंवा ते सभागृह कसं चालते हा इतिहास वाचल्यानंतरच आपल्याला कळणार आहे. त्या सभागृहामध्ये काय चाललेलं आहे, एकदा, दोनदा, तीनदा तो प्रस्ताव होतो आणि 3 वेळा तो प्रस्ताव जर पास झाला, त्याला कोणी विरोध केला नाही तर तोचा त्या प्रस्तावाचं ठरावात रूपांतर होते. तसंच इथं तीनदा विचारलं, तिन्ही वेळा विचारल्यानंतर कोणीही विरोध केलेला नाही आणि बिनविरोध हा ठराव पास झाला. सिद्धार्थाला शाक्यामध्ये त्या संघामध्ये प्रवेश देण्यात आला. तेव्हा तो पुरोहित त्याला म्हणतो गौतमाला, तुम्हाला आता प्रवेश दिला हे तुम्हाला मान्य आहे का? हो म्हणते, मला मान्य आहे. मग या प्रवेश घेतल्यानंतर इथले कर्तव्य अधिकार तुम्हाला माहीत आहेत का? तो म्हणतो मला माहीत नाही, परंतु मला ते जाणून घ्यायला आवडेल. मग आता ते काय आहेत ते बघूया आपण. तुम्हाला संघा नंबर 1, तुम्हाला संघाच्या हित संबंधाचे संरक्षण तन मन धन पूर्वक केले पाहिजे. संघाच्या सभामधून तुम्ही गैरहजर राहता कामा नये. कोणत्याही शाक्याच्या वर्तनात तुम्हाला दिसून येणारे दोष तुम्ही कोणत्याही प्रकारची भीती किंवा भीड न बाळगता उघडपणे बोलून दाखवले पाहिजेत. तुमच्यावर कोणी दोष आरोपण केले तर तुम्ही रागावून जाता कामा नये, परंतु तुम्ही जर अपराधी असाल तुम्ही तसे कबूल केले पाहिजे, अथवा निरपराधी असाल तर तसे तुम्ही सांगितले पाहिजे. हे जे 4 नियम आहेत, आजही एखादं संघटन असेल, आजही एखादी संस्था असेल, एखादी वेगवेगळे संस्था असतील, संघटना असतील, तर त्यांचे जे काही नियम आहेत, मी एखाद्या पक्षामध्ये गेलो असेल, मी एखाद्या संस्थेमध्ये गेलो असेल, मी एखाद्या धार्मिक, सामाजिक, राजकीय संस्थेमध्ये गेलो असेल आणि त्याचे जे काही नियमावली आहेत ते सभासद म्हणून पाळणे मला हे माझं कर्तव्य आहे. मग इथं काय आहे, तुम्हाला त्या संघाच्या हित संबंध राखण्यासाठी, त्याचं संरक्षण करण्यासाठी तन मन धनाने त्या ठिकाणी समर्पित झालं पाहिजे. त्यांच्या ज्या काही सभा आहेत त्या सभामध्ये तुम्हाला गैरहजर राहता कामा नाही पाहिजे. एखाद्याची कोणाकडून चूक झाली तर ती भीती न बाळगता, अरे त्याचं मी सांगितलं, लोकांना सांगितलं तर तो मला मारेल, ही भीती न बाळगता ते सांगायला पाहिजे. तुमची चूक झाली असेल तर ती कबूल करा, किंवा तुमच्यावर तसे आरोप लावले असतील, खरंच तुम्हाला ते मान्य असेल तर मान्य करा आणि नसेल तर ते सांगण्याचा प्रयत्न करा. असे काही नियम त्या ठिकाणी होते. पुरोहित म्हणाला, हे झाले याच्यामध्ये संस्थेमध्ये प्रवेश केल्यानंतर तुमचे नियम, परंतु सभासदत्वाचा तुम्हाला अपात्र कशा रीतीनं, कारण जसं तुम्हाला प्रवेश देता येतो तसंच त्याला अपात्र सुद्धा करता येते. मग अपात्र कोणत्या परिस्थितीत करता येते? तुम्ही बलात्कार केल्यास सभासद राहू शकत नाही. 2500 वर्षापूर्वीची कशी नियमावली आहे. आज त्या आमच्या राजकीय सत्ताधारी किंवा विरोधक किती आज घटना आपण बघत आहोत, तरी त्यांना आपण पक्षातून काढून टाकत आहोत का? हा बोध या ठिकाणी हे वाचायचं म्हणजे काय, किती सुंदर नियमावली आहे. तुम्ही बलात्कार केल्यास सभासद राहू शकणार नाही. तुम्ही कोणाचा खून केला तरी सभासद राहू शकणार नाही. तुम्ही चोरी केली तरी संघाचे सभासद राहू शकणार नाही. तुम्ही खोटी साक्ष दिल्याचा तुमच्यावर आरोप सिद्ध झाला तरी तुम्ही संघाचे सभासद राहू शकणार नाही. तर अशा प्रकारचा जर आरोप सिद्ध झाला तर तुमचं या संघामधलं सभासदत्व काढण्यात येईल, तुम्हाला शिक्षा सुद्धा करण्यात येईल. सिद्धार्थाने म्हटले, महाराज, शाक्य संघाच्या शिस्तपालनाचे नियम मला सांगितल्याबद्दल मी आपला कृतज्ञ आहे. मी त्या नियमाचे त्यांच्या शब्द व आशयासहित पालन करण्याचा मी अधिकाधिक प्रयत्न करेन आणि संघाची वाढ, संघाचं वर्चस्व कसं राहील याच्यासाठी मी तन मन धनाने प्रयत्न करेन. तर इथे आपण थांबूया, कारण आता पुढचा जो भाग आहे संघाशी त्याचा संघर्ष कसा झालेला आहे तो बराच मोठा आहे. तर या ठिकाणी थांबूया. सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.